नमस्कार स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत भाऊ बहिणीची जात्यावरील सुंदर ओवी बरीला बाजार बाई वसरला बरीला बाजार बाई ग व सरला आत्ताच्या राजा मंदी भाऊ बहिणी ला विसरला आताच्या राजा मंदी भाऊ बहिणी बहिणीला विसरला गुजना बोलायला मला कशाला हवी लोक बाळ माझी गीताबाई जोगिया माझी लेक बारीक बांगळी बारा लेती जोडी हावशा वशा बंधू माझा हा सत सोडी भाचीच्या लग्नात माझ्या हक्काचा मावळ वीर बंधूनी करनी केली दोन्ही पदरांना जर शेवगाच्या शेंगा अंतरळी त्यात, उंच या चोळ्या माझ्या दंडाला शोभतात मोठनी मोठ, मोठ डोळ वरल्या देवाची करनी माझ्या बंधूला देखुनी नार लागली झुरनी एवडा माझा जीव गोड खायला सोकला पिता माझा दवलत अंजीर बागत पिकला लेण्या लुगळ्याची नार दिसती देखनी पाटी बाळाची घोरवनी पाटीबाळाची घोरवनी भाव जरी तुझ्या वाड्याला चौथी फेरी बया माझी ती गवळन अंतकरणाची नव्हते घरी माळ्याच्या मळा मंदी काय गुलाबा तुझी सत्ता वास घेणारा इल आता वास घेणारा भरिल्या बाजारात खडी चोळीचं नाव गाव बंधूजी बोल त्यात खडा लावून मला दाव बंधूजी पावना पळे उजेड वाड्यावरी हाती कंदील घोड्यावरी हाती कंदील घोड्यावरी माहेर माझ केलं एका बिग्याच वसुल। सया बोलल्या बंधू समत्र असल लुगळ घेतील त्याला रेशमी नाही काही माऊली गबया बोलले की एवळ्यानं झालं नाही लुगळ घेतील त्याचा पदर दिळशाचा ताई ताग बंधुजीचा त्यांचा मैत्र बडोद्याचा सका बिळच्या पारी वासुदेवाची आली फेरी बया चांगून दान करी बया चांगून नादान करी लुग बिळ्याच्या आधी कसा पदर फाटला पिता माझ्याच्या जीवावरी नाही गुमान वाटला भरिल्या बाजारात काय किराण्या तुझी दाटी बंधू हिंड तो बहिणीसाठी बंधू हिंड तो बहिणीसाठी लुगळग घेतील त्यांना रेशमी काळी काळी नाही नेसत घाला घडी नाही नेसत घाला घडी माव बिळ आत्या तुझ्या माहेरी माझी सत्ता तुझा बंधूजी माझा पिता तुझा बंधूजी माझा पिता काळी ग कळा नो कोने सुवंगनाथ तुजा बंगल्यात पति तुजा बङना ग चंद्र काळा पदरी राम सिता व्रता, नेस पतिव्रता नेस पतिव्रता खळी न भरली वैनीबाई बाई संसारी रंगली वैनी बाई संसारी रंगली काळी ती चंद्र कळा नेने सावी, माय मायबाई आपल्या जन्माला सावी काळी ग चंद्र कळा दूधू नि झाला बोळा रूप ये दिले सोळा ये दिले सोळा जोडवी झिनकार तुझ्या बिरुदीवर मोर सावळी मैना माझी लेख खेळ ती ताली वार धीर भाव जयाच जशी काट्याची पांजणी चुळ्याच माझ्या राज्य जाहगिरी लाखाची साजनी तांबळ्या लुगडाला डाग पळला काजळाचा तू कळेला जावळाचा तू कळेला जावळाचा तरवळ फुलला सोन्या सोन्यापरास सवाई लेकाची सर काय करील जावई हे कुलता एक नका म्हणू पांडवाला कारल्याचा येल सारा मांडव झाकला पाऊस पाण्याची झळ लागली वाऱ्याची माय माऊलीची माझी पासोळी निवाऱ्याची Màyọ̀ mawuli tì màdhí, ìpasọ̀ orí ni wà dásí.